नमस्कार शेतकरी मित्रांनो. राजमा पिकामध्ये तणांचे नियंत्रण करण्यासाठी बरेच शेतकरी तणनाशकाची फवारणी ही करत असतात, परंतु एक चूक आणि आपलं एक एकर क्षेत्र पूर्णपणे जळायला सुरुवात झाली. तर ती काय चूक झाली ह्याच माहितीवरती आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषयावरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा की जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी राजमा पीक हे बऱ्याच जागेवरती प्रामुख्याने पेरण्यात सुरुवात झाली आणि त्याचं नियंत्रण हे देखील भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला ह्या वर्षी दिसून येते. परंतु तणांचं नियंत्रण करण्यासाठी बरेच शेतकरी तणनाशकाची फवारणी ही करत असतात, परंतु योग्य मार्गदर्शन, योग्य माहिती कृषी सेवा केंद्रावाल्यांची म्हणण्यावरती आपण औषध घेणं, त्यानंतर आपल्याला फवारणी केल्यानंतर त्याचा रिझल्ट हा चुकीच्या पद्धतीने येतो. तर कशा पद्धतीने, तर आता आपण जो प्लॉट बघत असाल हा प्लॉट साधारणपणे एक एकर राजमा वाघ्या जातीचा आपण राजमा पेरलेला आहे आणि याच्यावरती तणनाशकाची फवारणीही केली, परंतु कारण काय हे माहीत नाही, परंतु फवारणी केल्यानंतरच आपल्याला रानावरती अशा पद्धतीचं नुकसान हे दिसून यायला सुरुवात झाली. आता काय झालं तर रानं झाडांची पानं करपायला सुरुवात झालेली, झाडं सुकायला लागलेली आहेत. याच्या मागचे दोन कारणं हे शेतकरी सांगतात. तर त्यातलं पहिलं कारण म्हटलं तर जे बी प्रमाण आहे ते जास्त प्रमाणामध्ये आपण टाकणं, दुसरी गोष्ट पाणी स्वच्छ न वापरणं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तणनाशकासोबत जे दुसरी आणखी एक पावडर देत असतात ती पावडर एक, ह्या 3-4 कारणामुळं आपल्याला याचं नुकसान हे दिसून यायला लागलेलं आहे असे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर मग आपण उपाय काय करायचे, तर उपाय या पद्धतीने करायचे. तर सुरुवातीला काय करायचं, आपण कोणतं देखील तणनाशक आणा, परंतु एक साऱ्यावरती सुरुवातीला आपण ते टेस्ट करून घ्यायची, म्हणजे फवारणी करून घ्यायची. एक साऱ्यावरती फवारणी केल्यानंतर आपल्याला 1-2 दिवसामध्ये त्याचा रिझल्ट हा दिसून येतो, कारण की राजमा पिकावरती जे तणनाशक आहे त्याचा रिझल्ट हे 2 ते 3 दिवसामध्येच आपल्याला दिसून यायला सुरुवात होते. जर रिझल्ट हा चांगल्या पद्धतीने आला तर आपण बाकीच्या रानावरती चांगल्या पद्धतीने त्याची फवारणी करून घेऊ शकतो. आता बरेच शेतकरी काय करतात, तसं न करता डायरेक्ट पूर्ण रानावरती फवारणी करून घेतात आणि हेच चूक ह्या शेतकऱ्यांनी केलेली आणि त्याचं नुकसान आपण बघू शकता अशा पद्धतीने झाले. तर मग चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तरच आपल्याला त्याचा फायदा आहे. तसं उपाय करायचा. बाकीचे शेतकरी कशा पद्धतीने फवारणी करतात, कोणते तणनाशक वापरतात हे देखील अत्यंत बघणं महत्त्वाचं आहे, कारण की त्यांचा रिझल्ट बघून देखील आपण हे फवारणी करू शकता. आता एक एकर क्षेत्र जाणं म्हणजे बी आणि याचा जर विचार केला आपण तर कमीत कमी 10,000 रुपये प्रति एकरी आपल्याला नुकसान हे दिसून यायला लागलेलं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो,
आणि दुसरी पेरणी करायला साधारणपणे 5 ते 6 हजार रुपये आपल्याला खर्च येतो.
नंतर आपल्याला
तर एवढा मोठा खर्च येणं हे एक शेतकऱ्यांसाठी खूप दुःखद गोष्ट आहे, कारण की उत्पादन तेवढं निघतंय का नाही हा देखील प्रश्न.
स्वतःवर असतं. आपण या व्हिडिओ त्यापूर्वी
कारण की राजमा पिकाला फवारणी करणं हे करणं खूप महागात पडत असतं, कारण की राजमा हे पीक अत्यंत नाजूक पीक असल्यासारखं पीक आहे.
शेतकरी मित्रांनो, त्या प्लॉटला तणनाशकाची फवारणी केली होती आणि भरपूर प्रमाणामध्ये
त्याला जास्त प्रमाणामध्ये खत देखील जमत नाही, फवारणी देखील जमत नाही, पाणी जमत नाही.
करपायला करपाय
त्यामुळे जेवढं होईल तेवढं माहिती घेऊनच अशी निगा ही राखली पाहिजे.
बरेच
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला?
परंतु शेतकऱ्यांना जास्त,
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपले लाईक करा, यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा की जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील.
परंतु कुठल्याही प्रकारचे लागल्यानंतर एक.
तर धन्यवाद.